हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपल्या गणपती बाप्पाचा भंडारा आहे, तर म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, त्यामुळं म्हटलं आपण दार स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि आज आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर सर्व पूजा करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी म्हटलं आपण दार स्वच्छ करून घेऊया आणि त्यानंतरच आपण उंबरठा लेपन जे घरामधल्या ज्या पूजा असतील त्या नंतर करूया. घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी उंबरठा लेपन केल्याने ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा राहूशी संबंधित मानला जातो, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचे पाणी शिंपडल्याने किंवा उंबरठा लेपन केल्याने दुष्परिणाम घरामध्ये होत नाहीत आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंदही नांदला जातो. घराच्या मुख्य दरवाजावरती श्री गणेशा किंवा शुभ लाभ असेही दरवाजावर असले पाहिजे. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे लेपन किंवा हळदीचे पाणी शिंपडल्याने घरामध्ये शुभ कार्यास मदत होते. तर आपलं उंबरठा लेपन करून झालेलं आहे. त्यानंतर म्हटलं आपण आता उंबरठ्याभोवताली आपण थोडीशी रांगोळी काढूया. तर रांगोळी काढत असताना मी फक्त सुपारीच्या साह्याने कशा पद्धतीने मी डिझाईन बनवणार आहे ते आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की मला एवढी डिझाईन जमत नाही, परंतु सुपारीच्या साह्याने पहा मस्त असे मी फुलं बनवलेले आहेत. आणि यामध्ये आता आपण कलर भरूया. कलर भरल्याच्या नंतर मस्त अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तर ही डिझाईन बनवण्यासाठी बराच वेळ गेलेला आहे माझा, चांगला अर्धा पाऊण तास तरी गेला होता. तर अशा पद्धतीने आता पूर्ण कलर भरायचे चालू आहेत. तर पहा पूर्ण रांगोळी आता माझी तयार झालेली आहे. तर येथे साहेब आता आंब्याचं तोरण दरवाजासाठी बनवू राहिलेले आहेत आणि इकडं गणपती बाप्पाला बी तोरण बनवले. पहा तुम्हाला जवळून दाखवते. म्हणजे जे आंब्याचं पान होतं त्यामध्ये फूल घातलंय आणि त्यानंतर हे तोरण बनवलंय पहा अशा पद्धतीने.
तर मस्त असं दिसत आहे. आज गणपती बाप्पाचा भंडारा आहे, त्यामुळं म्हटलं आपण सर्वात आधी अन्नपूर्णाची पूजा करून घेऊया. अन्नपूर्णा ही हिंदू धर्मातील अन्न देणारी देवता म्हणजे अन्न आणि पूर्ण असे भरलेले या शब्दावरूनही आलेला आहे. देवी अन्नपूर्णा ही एक पार्वतीचा अवतार मानला जातो, जी भूक आणि अन्नदानाने महत्त्व दर्शवते. तिलाच वाराणसी शहरातील देवीही मानले जाते आणि भगवान शिव यांच्यासोबत तिला वाराणसीची राणीही म्हणून समजले जाते. तर आज आपल्याला 25 लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे. त्यासाठी आपण सर्वात आधी म्हटलं अन्नपूर्णेची पूजा करून घेऊया. तर येथे आपण स्वास्तिक काढलेला आहे. स्वास्तिकवरती आपण हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, फूल वाहिलेलं आहे, दिवा ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण आता अन्नपूर्णेची पूजा करून घेऊया. त्यानंतर आपण आता घरातल्या देवतांची पूजा करून घेऊया. तर अशा पद्धतीने ब्रह्ममुहूर्तावर जर आपण घरातल्या देवतांची जर पूजा केली तर घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंद नांदतो. तर अशा पद्धतीने आपण आता घरातल्या देवतांची पूजा करून घेतलेली आहे. तर चला, आज खूप कामं आहेत, कारण की स्वयंपाकही बनवायचा आहे, सर्व पूजा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर चला आपण आता उंबरठा लेपन केलेला आहे, तर उंबरठा आपण आता सर्वात आधी पूजून घेऊया. उंबरठा पूजा म्हणजे घराच्या प्रवेशद्वाराजवळील उंबरठ्याची केली जाणारी पूजा होय, जी घरात सुख, शांती, समाधान आणि सकारात्मकता आणण्यासाठीही केली जाते. उंबरठ्याला हळद लावणे, तो स्वच्छ ठेवणे, शुभ चिन्ह काढणे यासारख्या सर्व गोष्टीचा हा समावेश होतो. विशेष म्हणजे ही पूजा जर तुम्ही गुरुवारी जर केली तर या पूजेमध्ये खूप सारे महत्त्व आहे, कारण हा दिवस भगवान विष्णू आणि गुरु मानला जातो. तर आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे, त्यासाठी आपण सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आणि बँगलोरमध्ये भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मराठी ब्राह्मण बँगलोरमध्ये भेटत नाहीत, त्यामुळं येथे आपण साहेबच आता सत्यनारायणची पूजा करणार आहेत आणि पूर्ण कथाही वाचणार आहेत. आणि त्या सत्यनारायणच्या पुस्तकामध्ये जशी पूजा मांडायची सांगितलेली आहे तशीच पूर्ण पूजा येथे साहेबांनी मांडलेली आहे. त्यानंतर आपण या कलशावरती स्वास्तिक काढून घेतलेले आहेत 5. स्वास्तिक नाही काढले तर आपण खालींवरती 5 बोटे ओढली तरीही चालतात. सत्यनारायण पूजेमध्ये मुख्य भाग म्हणजे सत्यनारायणची कथा ही स्कंद पुराणातील दिलेली आहे. या कथेमध्ये एक गरीब ब्राह्मण, लाकूडतोड करणारा आणि समुद्र व्यापारी आणि काही वेळा राजा याचाही समावेश होता, जे सत्यनारायणची पूजा करतात आणि त्यांना सुख, शांती, समाधान प्राप्त होते.
धरां देव शशिवर्णां चतुर्भुजां प्रसन्नवदनं ध्यायत सर्व विष्णुआदत सर्वमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणीति नमस्तुते. ते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति शेषामंगलम एषा तथा शतं भगुनं मंगलितं हरिं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याधनं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेषां सरस्वती लाभस्तत जतास्ततं कुतस्तेषं परजय नमो एथामृतिवर्षं तद्रस्थिति जनार्दनं विनयं गुरु मानो ब्रह्म विष्णु महेश.
तर आपण सत्यनारायणची पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे ते तुम्हाला आता कॅमेऱ्याने जवळून दाखवते. तर साहेबांची इकडं आता सत्यनारायणची पूजेची जी कथा असते ती वाचायची चालू आहे. तोपर्यंत म्हटलं आपण आता सत्यनारायणचा प्रसाद बनवून घेऊया. तर येथे आपण स्वयंपाकाला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी म्हटलं आपण आता गोड पदार्थापासून आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण आता सत्यनारायणच्या पूजेसाठी आपण जो प्रसाद बनवणार आहोत तो थोडसाकच आपण शिरा बनवणार आहोत साजूक तुपामध्ये. तर चला आपण आता गोड पदार्थापासून आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहोत. तर सर्वात आधी आपण आता प्रसाद बनवून घेऊया. सत्यनारायण पूजेमध्ये ब्राह्मण ज्या पद्धतीने प्रसादामध्ये शिरा बनवतात त्याच पद्धतीने येथे मी बनवणार आहे. कारण की शिरा बनवत असताना साजूक तुपाचे प्रमाण हे जास्त घ्यायचे आहे आणि सोनेरी रंगावर आपण रवा भाजून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूटचे प्रमाण हे जास्त घ्यायचे आहे. तर चला आपण आता शिरा बनवून घेऊया. शिरा बनवल्याच्या नंतर आपण येथे छोलेची भाजी बनवून घेतलेली आहे. झणझणीत अशी आपण छोलेची भाजी बनवलेली आहे आणि डिटेलमध्ये मी काय पूर्ण दाखवलेलं नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. थोडं थोडंच मी येथे शूट केलेलं आहे. येथे पंचामृत बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला खीर बनवायची आहे, त्यासाठी येथे आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर येथे पहा मस्त असा आपला हा भातही शिजलेला आहे. भात झाल्याच्या नंतर गरमागरम म्हटलं सर्वांसाठी कढी बनवूया. दोन टप्प्यामध्ये येथे मी कढी बनवलेली आहे. तर आपली कढीही झालेली आहे. तर आपला स्वयंपाकही करून झालेला आहे. सर्वात आधी आपण अग्निदेवतेलाही ताट ठेवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पासमोर एक ताट ठेवायचं आहे. त्यानंतर आपण सत्यनारायणची जी पूजा केलेली आहे तेथेही आपल्याला प्रसादामध्ये ताट ठेवायचा आहे, जेवढा स्वयंपाक बनवलेला आहे तो. आणि आपण आता सर्व आपला स्वयंपाकही करून झालेला आहे. गणपती बाप्पाची आपल्याला पूजाही करायची आहे. सत्यनारायणची कथा वाचून झालेली आहे. तर चला आपण आता गणपती बाप्पाची पूजेला सुरुवात करूया.
दिसेवरी शोभा वामाही रखमाई दिसे दिव्य शोभा पुंडलिकाचा श्री परब्रह्म आले निवाहे उद्धारी देवा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव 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 जय देव.
तर आपली गणपती बाप्पाची ही पूजा झालेली आहे आणि आपला 25 लोकांचा स्वयंपाक 10:30 वाजूपर्यंत पूर्ण झालेला आहे. आणि माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्या खूप मदत करतात पहा. आणि आता इथे पुऱ्या लाटायचं चालू आहे, कारण की मी भाज्या बिज्या सर्व करून घेतलेल्या होत्या. म्हटलं जसे लोक येतील तसं मग गरमागरम आपण पुऱ्या करून घेऊया. तर पहा आता 12 वाजता ज्यांना ड्युटीला जायचं आहे त्यांनी वर्ध्या घालून लगेच आलेले आहेत. तर म्हटले जेवणं झाले की इथूनच आपण लगेच ड्युटीला जाऊया. तर पहा इथे आता जेवायचं चालू आहे. ज्यांची जशी ड्युटी असेल, ज्यांना जसा टाईम भेटेल तसे सर्वजण जेवायला आले होते, कारण की एकाच वेळेस सर्वजण आलेले नव्हते, त्यामुळं टप्प्याटप्प्यावर सर्वजण आलेले होते. तर पहा इथे जेवणं चालू आहे सर्वांचे आता. तर सर्व साहेबांचा स्टाफ आलेला आहे जेवण्यासाठी, कारण की ज्यांना 12 वाजता ड्युटीला जायचं आहे ते 11 वाजताच आपल्या घरी जेवायला आले होते आणि जे मॉर्निंगला गेलेले आहेत ते 1:30 वाजता येतील. तर टप्प्याटप्प्यावर सर्वजण जेवायला आलेले होते. तर इकडं मुली जेवणं करून आता बसलेल्या आहेत. तर ही माऊलीची बालमैत्रीण आहे पहा. आणि इकडं आता वैष्णवीच्या आणि तिच्या गप्पा चालू आहेत. आणि पहा आता हे समोर दिसतात ते आता मॉर्निंगवरून आलेले आहेत, ते आता डायरेक्ट जेवायलाच घरी आलेले आहेत. वर्दी बिर्दी काय काढलेली नाही, जेवण करूनच डायरेक्ट घरी जाऊया म्हटले.
मुली कॉलेज.
काय?
झालं ना दीपक?
अरे वहिनीला पाहिलं सकाळपासून.
तू काय झालं नाही?
करू असं असं बोलून बोलून पण मित्र होतात माहिती आहे?
तर या मैत्रिणीही 12च्या दरम्यानमध्ये आलेल्या आहेत आणि विचारित होत्या, सत्यनारायणची पूजा तुम्ही कशी केली, ब्राह्मण इथला बोलवला होता का? भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळं इथले ब्राह्मण काय बोलवता येत नाहीत. आणि साहेबांचे बी खूप कौतुक केले, कारण की ते बोलत होते की पूजा छान मांडली तुम्ही. तर आल्याच्या नंतर म्हटलं आपण सर्वांना हळदी कुंकू लावून घेऊया आणि जास्त गर्दी असले मग नाही सुचत बरं का, परंतु बिलकुलही गर्दी झालेली नाही. टप्प्याटप्प्याने सर्वजण आले, त्यामुळं आपली पूजा स्वयंपाक सर्व जिथल्या तिथं झालेलं आहे. आणि पहा सर्वजण पहा इकडे जेवत आहे, इकाड्या रूममध्ये काही जेवत आहेत, तिकाड्या रूममध्ये काही जेवत आहे, साहेबांचं काही वाढायचं चालू आहे आणि इकडं किचनमध्येही पुऱ्या बनवायचं चालू आहे. आणि गरमागरम सर्वांनी एन्जॉय केला या जेवणाचा. तर सर्व बायकाही आता लास्टला बसलेल्या आहेत. आम्हाला जेवायला उशीरच झाला, कारण की सगळे जेवून गेल्याच्या नंतरच आम्ही जेवायला बसलो सर्व मैत्रिणी. आणि आम्हाला म्हणजे जेवताना खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप वेळ म्हणजे आम्ही जेवत होतो. तर आपण आता संध्याकाळची आरती घेऊया.
ईश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय.
तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाचा भंडारा 6व्या दिवशी करत असतो आणि 7व्या दिवशी गणपती बाप्पाचा आपण विसर्जन करतो. आणि खूप लेट म्हणजे हा व्हिडिओ येत आहे, कारण की घरामध्ये खूप कामं, गणपती बाप्पाचं विसर्जन, प्रसाद करणं, त्यामुळं मला लवकर हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करता आलेला नाही. तर अशा पद्धतीने मला जसा टाईम भेटला तसा मी शूट केला आणि तुमच्याशी शेअर केलेला आहे.